अकोला येथील समर्पण हॉस्पिटलचा मनमानी कारभार, रुग्णासोबत अरेरावी, पैशाची केली जाते लूटमार, नातेवाईकांचा आरोप. अकोला येथील समर्पण हॉस्पिटलच्या वाढत्या मनमानी कारभाराला जिल्ह्यातील रुग्ण अतिशय कंटाळलेले आहेत. सदर हॉस्पिटलचे कर्मचारी आणि ज्युनियर डॉक्टर हे रुग्णासोबत अरेरावी करून सुद्धा पैसे मनमानी पद्धतीनं घेत असल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. आलेल्या रुग्णांसोबत असभ्य वर्तन करणं, अरेरावी करणं, नियमापेक्षा जास्त पैसे घेणे असे आरोप रुग्णाचे नातेवाईक लखमापूर येथील रहिवासी संतोष पाटील सोनटक्के व इतर रुग्णांनी केलाय. रुग्णांची सुट्टी होत असताना त्यांच्याकडून नियमबाह्य पैसे घेणे, त्यांना वेळेवर सुट्टी न देणे, रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना विनाकारण हॉस्पिटलमध्ये जबरदस्तीनं थांबवून ठेवणं असे आरोप अनेक रुग्णांनी त्यांच्यावर केलेले आहेत. वास्तविकता अकोल्यातील समर्पण हॉस्पिटल हे प्रसिद्ध जरी असले तरी देखील ते रुग्णांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप जिल्ह्यातील अनेक रुग्णांनी यावेळी केलाय. रुग्ण बरा झाला नाही तरी त्याच्याकडून जबरदस्तीनं पैसे घेतले जातात असा आरोप देखील करण्यात आलाय. त्यामुळे अकोला जिल्हाधिकारी यांनी अशा रक्तपिपासू हॉस्पिटलला भेट देऊन त्यांच्या कामकाजाची चौकशी करावी, त्यांच्या हॉस्पिटलचा एक आढावा घ्यावा अशी मागणी देखील रुग्णांनी केली आहे. या हॉस्पिटलनं आपला मनमानी कारभार जर थांबवला नाही तर जिल्ह्यातील नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा देखील या निमित्तानं रुग्णांनी दिलाय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.